नमस्कार, मी सर्जेराव साळवे, star India 1 मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
आम्ही कमी पडलो का नाही हे महाराष्ट्रातील जनता सांगत आहे, खासदार लंके. खासदारांना काय काम असतं का नाही रोज श्रीगोंद्यात, खासदार Nilesh Lanke. जलजीवनची केंद्र स्तरीय चौकशी होणार, खासदार लंके. अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त shreegonda शहरात विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. काल जोधपूर मारुती चौक येथे अहिल्यानगरचे खासदार Nilesh Lanke यांनी उपस्थिती दर्शवत शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला. या प्रसंगी कार्यक्रमातील महिलांची बाईक रॅली काढण्यात आली होती. यावेळी त्यांनी तमाम शिवप्रेमींना शिवजयंतीनिमित्त शुभेच्छा दिल्या. यावेळी पत्रकारांनी विचारलेल्या जल जीवन मिशन, विधानसभा निवडणुकीतील अपयश अशा प्रश्नांना त्यांनी आपली प्रतिक्रिया दिली.
आज या ठिकाणी खऱ्या अर्थाने छत्रपती शिवरायांच्या शिवजयंती महोत्सवाची ही आज या ठिकाणी श्रीगोंद्यामध्ये सुरुवात, म्हणजे shreegonda शहराची शिवजयंती म्हणलं तरी आमचे शिवश्री शिवजन्म उत्सव सोहळ्याचे अध्यक्ष आमचे बालूदादा मखरे, आमचे संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष अरविंद दादा आणि सर्वच मंडळी अतिशय श्यामभाऊ वगैरे सर्व मंडळी अतिशय चांगल्या पद्धतीने या शिवजयंतीचा उत्सव साजरा करत असतात. विशेष म्हणजे आजच्या या महिलांचा जास्त सहभाग या रॅलीमध्ये पाहायला मिळत आहे आणि ही छत्रपती शिवरायांची रॅली निघाल्यानंतर प्रत्येक राष्ट्रपुरुषाच्या ठिकाणी जाऊन त्या राष्ट्रपुरुषाला हार घालण्याचं काम केलं जाणार आहे. महात्मा फुले असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो, अनेक जे shreegonda शहरामध्ये राष्ट्रपुरुषांचे पुतळे त्यांनासुद्धा अभिवादन केलं जाणार आहे. आणि निश्चित खऱ्या अर्थाने या सोहळ्यातील सर्व माझ्या शिवप्रेमींना छत्रपती शिवरायांचे विचार घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम करणारे आमच्या सर्व मावळ्यांना धन्यवाद देतो आणि या शिवजयंतीच्या सर्वांना सदिच्छा शुभेच्छा देतो.
आपलं तालुक्यात कुठंतरी लक्ष कमी झालं आहे असं काही कार्यकर्त्यांचा देखील आरोप आहे आणि लोकांना सुद्धा, जनतेसुद्धा तसं वाटतं, काय सांगाल?
नाही, असं एखाद्या लोकसभेचा खासदार झाल्यानंतर त्याला 8 तालुके असतात. तसं एखाद्याला आरोप करणाऱ्या माणसाला मी रोज जरी shreegonda शहरात आलो तर ते म्हणणार काय खासदाराला काय काम आहे का नाही रोज shreegonda शहरात आहे.
असा काही प्रकार नाही. ज्या ज्या महत्त्वाच्या घडामोडी असतात त्या महत्त्वाच्या घडामोडीमध्ये मी shreegonda शहरामध्ये असतो. आज छत्रपती शिवरायांची जयंती साजरा करत असताना सुद्धा आढळगावमध्ये त्या ठिकाणी आमचे काही युवक सहकारी, आमचा सरपंच उपोषणाला बसला होता रस्त्याच्या बाबत. त्या रस्त्याच्या संदर्भात मी त्याची भेट घेतली. आज पाणी सोडण्याच्या बाबत मी कधी काही अधिकाऱ्यांशी चर्चा करून आज पाणी सोडायला लावलं. काही सांत्वन भेटी होत्या. असं काय नसतं. मधल्या काळात मी आढावा बैठक पण घेतली.
आढावा बैठक घेतली होती आपण त्यावेळेस जलजीवनचा विषय आपण कुठेतरी
असं जलजीवनच्या बाबतीत मी मधल्या काळात अधिवेशनाच्या काळात जलशक्ती मिनिस्टर CR पाटलांना भेटलो आणि केंद्रीय स्तरीय चौकशी समितीसुद्धा लावलेली आहे आणि त्या चौकशीच्या माध्यमातून लवकरच ते चौकशी सुरू होणार आहे.
श्रीगोंद्यातून आपल्याला मोठं मताधिक्य मिळालं होतं खासदारकीला, तरी देखील इथं आमदार भाजपचा निवडून आला.
हां,
आपण कुठेतरी कमी पडला असं वाटतं.
नाही, आम्ही कमी पडलो का नाही महाराष्ट्रातली सर्वसामान्य जनता सांगते. कोण कमी पडलं, हा विजय कशाचा आहे तुम्ही पाहिला असेल. आपण अनेक विजय पाहिले आत्तापर्यंत. तुम्ही सुद्धा तुमच्या या पत्रकारितात म्हणा किंवा तुम्ही ज्या दिवसापासून राजकारण पाहता, एखादा विजय मिळाल्यानंतर तो जल्लोष असतो. या महाराष्ट्रामध्ये ज्या सरकारची स्थापना झाली, जे सरकार सत्तेत आलं, तो जल्लोष वेगळा असतो, तो आनंद वेगळा असतो. पण यावेळेस ज्या पद्धतीने हे सरकारमध्ये सत्ता स्थापन झाली त्याचा तुम्ही जर पाहिली ती परिस्थिती तर कुठे महाराष्ट्रात जल्लोष तुम्हाला दिसला नाही. बरेच आमदार निवडून आल्यानंतर ज्या पद्धतीने विजय मिरवणुका होणं अपेक्षित होतं झाला नाही. आजपर्यंत तुम्ही पाहिलं असेल काही ठराविक मंडळी EVM बाबत शंका व्यक्त करीत होत्या, पण आज सर्वसामान्य माणूससुद्धा म्हणतो, सर्व जनतेला माहिती आहे निकाल कशा पद्धतीने लागलेला आहे.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.